नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज आहे पहिली माळ, घटस्थापनेचा दिवस आहे आज. आणि पाहू शकतो किती उत्साह आहे आज फुल बाजारामध्ये. आलेलो आहे मी फुल बाजारात. आपण जाणून घेणार आहोत काय बाजारभाव आहेत घटस्थापनेच्या दिवशी, म्हणजे माळेच्या पहिल्या दिवशी. आवक बघा किती प्रचंड आहे. पार ते इथून जे स्टार्ट झालेले आहे, पार ते मोबाईल कव्हर होत नाही आपला तिथपर्यंत आज लाईन आहे. हे आहे झेंडूचं मार्केट. आपण झेंडूचं मार्केट पहिले कव्हर करणार आहोत. झेंडूच्या मार्केटचं काय रेट्स आहे आज, बाजारभाव काय आहे? दादा काय रेट आहे हो आज झेंडू? दादा झेंडू काय भाव आहे?
तीनशे, दोनशे, दीडशे, शंभर रुपये चालू.
कॅरेट
हा, बारीक माल तीनशे.
बारीक माल तीनशे. आणि किती किलो येत आहे त्याच्यात?
साडेचार किलो.
साडेचार किलो तीनशे रुपये बारीक माल. आणि मोठा किती?
मोठा माल शंभर रुपये किलो कॅरेट आहे. शंभर रुपये कॅरेट आहे.
मोठा म्हणजे बारीकला जास्त भाव आहे.
एकशे वीस, दीडशे माल. हा, बारीक माल लागतो ना.
हा हा बारीक माल जास्त लागतो. बरं बरं बरं. हे कॅरेटचा भाव आहे. आणि हा मोठा काय भाव दिला हा?
हा, तीनशे रुपये.
दादा हा काय भाव आहे हो?
तो दीडशे रुपये.
दीडशे रुपये. बरोबर आहे. मोठा भाव जो आहे माल तो कमी भाव आहे त्याचा.
किलो आहे.
काय भाव दिली दादा? काय भाव आहे? शंभर रुपये किलो. आणि ही दीडशे रुपये, शंभर रुपये. सो आवक जास्त असल्यामुळे थोडासा भाव जो आहे तो आज पण थोडासा कमीच म्हणता येईल आपल्याला. पुन्हा एकदा झेंडूचा भाव जाणून घेणार आहोत आपण. इथे चांगला मोठा माल आहे. दादा काय भाव दिली? शंभर दीडशे.
पूर्ण माहिती.
आवक प्रचंड आहे, बघू शकतो. फार ते एंडपर्यंत गाड्या गेलेल्या आहे आज झेंडूच्या. झेंडूचा बाजार भाव आपण जाणून घेतलेला आहोत. शेवंती जाणून घेणार आहे आता आपण. गुलाबाचा देखील भाव जाणून घेणार आहोत. या साईडला बघूया, पुन्हा एकदा झेंडूचा भाव जाणून घेणार आहे. मोठा माल आहे. काय भाव दिला? भाव परत आज कमी झालेला आहे. आवक आवक खूप आहे, है ना? किती छान फुल आहे बघा. दीडशे रुपयाला पूर्ण कॅरेट आहे बरं का. साधारण चार साडेचार किलो असेल ना? किती? हो का? आणि हा छोटा? अरे बापरे, हा पण छोटा कमीच आहे.
ओला आहे थोडा भाव. तीनशे रुपये भाव होता त्याचा.
हा ओला असला. अच्छा अच्छा, ओला असल्यामुळे शंभर रुपये.
हा, ओला झाला तीनशे रुपये जाळी गेली ते सकाळी सकाळ.
बरोबर आहे. तीनशे रुपये गेली. आता कमी करून टाकला तो.
ओला आहे ना.
बरोबर बरोबर. घरचा आहे का? बरोबर.
पूजेसाठी, घटस्थापनेसाठी जे सामान लागतं त्याचं देखील सामानाची आवक झालेली आहे आज बऱ्यापैकी. विड्याची पानं आहेत, या डालक्या लागतात, नारळ, गुलाबाचा भाव जाणून घेणार आहोत. दादा, गुलाब काय भाव दिला आज? काय भाव आहे आज?
तो सत्तर आहे, तो चाळीस.
बरं बरं भावाचं काय आज परिस्थिती? कमी जास्त
भाव आज थोडासा वाढलाय ना.
वाढलाय ना, पण झेंडू कमी झाला हो.
झेंडू शंभर रुपये जाळी.
हा ना हा ना. आणि हे मोकळे फुल हे किलो?
हे दोनशे रुपये किलो आहे.
हा, हे किती एका कॅरेटमध्ये किती आता?
चार पाच किलो राहत.
अच्छा, हे दोनशे रुपये किलो आहे. हा, आणि हे बोर्डेक्स ना, चाळीस सत्तर रुपये असा रेट आहे. थोडासा गुलाबाच्या रेट्समध्ये वाढलेले आहे गुलाबाचे रेट्स. आपण शेवंती वगैरेचा पण भाव जाणून घेणार आहोत आणि थांबणार आहोत. बघूया काय भाव आहे. काय भाव दिली? एकशे वीस रुपये दिली. कशी दिली लिली? दोनशे रुपये भाव आहे. आणि ही खाली एकशे वीस, व्हाईट एकशे वीस रुपये. सो आशा करतो आज जे आहे नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या दिवसाचा बाजारभाव आपण पूर्ण कव्हर केलेला आहे. झेंडूच्या मार्केट आहे ते आवक जास्त असल्यामुळे भाव थोडेसे कमी आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आपले व्हिडिओ आहे ते जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना जे आहे ते मालाचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.